मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकला नाही, परंतु आज बसले बसले एक विचार आला. फेब्रुवारी मार्चमध्ये झाडाची पानझडणी होती. पहा, झाडाची पानझडणी झाल्यानंतर कडक उन्हाळा लागतो मार्चमध्ये, तेव्हा झाड हे एकदम हिरवी पाली फुटते आणि थंडगार अशी हवा सुटल्यानंतर थंडगार सावली मानवाला देते. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवती. पण आपण या सृष्टीला कुठे नेऊन ठेवतोय हो? झाड तोड किती करतोय शेतकरी? अहो, तुम्हाला कळकळीची एक नम्र निवेदन आहे, जर तुम्हाला सृष्टीचा समतोल टिकून ठेवायचा असेल, हे निसर्गाचं जे काही हवा आहे, तुमचं पाणी आहे, सावली आहे, हे जर तुम्हाला समतोल या सृष्टीवर ठेवायचा असेल तर तुम्हाला झाडं जगावं लागेल, झाडं लावावं लागेल. पहा, आपण काही न करताना त्यांची पानझड होते आणि जेव्हा कडक उन्हाळा येतो तेव्हा ते आपल्याला सावली देतात. कित्येक पिढ्या खपून गेल्या, जेव्हा सृष्टी निर्माण झाली, <clears throat> सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, ऐशी क्रीटी मी रचलीच नाही. परमेश्वरानं सृष्टीच्या जन्माला याच्या अगोदर झाडाची निर्मिती केली, कारण की मानवासाठी, प्राणीमात्रासाठी सावली मिळोवा सगळ्यांना. आणि ती इतके वर्षापासून उन्हाळ्यात आपल्याला सावली देतं, फळांचे झाड आपल्याला फळं देतं. कधी झाडाने त्याच्या अंगावर सावली घेतली नाही किंवा स्वतःचं फळ खाल्लं नाही. पण <clears throat> मनुष्य हा, मानव हा किती निष्ठुर आहे, किती निर्घृणपणे त्याची हत्या करतो, झाडं कापतो. अहो, तुम्हाला मला सांगायचं, भिकारी शेतकऱ्या हो, करोडो रुपयाचा आपण शेतात माल पिकवतो, ते आपल्याला पुरत नाही, ते झाडं विकून तुमची पोटाची खळगी कशी काय भरणार आहे? जेव्हा तुम्ही झाड जगवाल तेव्हा या सृष्टीचा समतोल चांगला राहील. लक्ष असू द्या, तुम्हाला जर भविष्यामध्ये तुमचे नातू पंतू जर भविष्य टिकून ठेवायचं असेल, ह्या ज्या मागच्या पिढीला जर तुम्हाला जगवायचं असेल तर तुम्हाला आज झाडं लावावं लागेल, कारण की झाडापासून ऑक्सिजन मिळतो. तुम्हाला माझ्या ढोबळ मताने एक सांगतो तुम्हाला, आज जर तुम्ही पाण्याची बाटली घेऊन प्रवासामध्ये जातात, त्याचप्रमाणे जर तुम्हाला झाडतोड झाल्यानंतर ऑक्सिजन मिळणार नाही तर पुढे अशी तुमच्यावर पाळी यायला नको की तुमच्या पाठीवर ऑक्सिजन तुम्हाला घ्यावं लागेल, तेव्हा तुम्ही वाचाल. पाहिलं नाही की तुम्ही कोरोनामध्ये ऑक्सिजनमुळे बरेचसे दवाखान्यामध्ये ऑक्सिजन मिळत नव्हतं. तर माझ्या मित्रांनो, झाड कापून काही तुमचा संसार दाखवणार नाही का झाड कापून तुमच्या मुलीचे लग्न होणार नाही की झाड कापून तुमचं काही कर्ज फिटणार नाही.
तुम्हाला जर झाड लावायचंच नसेल, पण कापू पण नका. निसर्गाचा नियम असा आहे की ही धर्तरी माता त्यांना ऑटोमॅटिकच निर्माण करते, उगवते, त्यांना ऑटोमॅटिकच पाणी घालते, हवा देते, सूर्यप्रकाश देते, ते ऑटोमॅटिकच मोठे होता. व्हिडिओ थोडा मोठा झाला. मला सांगा, आजपर्यंत पिपळाचं झाड कोणी लावलं का? उमराचं झाड कोणी लावलं का? बेड्याचं झाड कोणी लावलं का? बाबळीचं झाड कोणी लावलं का? हे जे झाडे आहे वावडीचं, हे आता आमच्याकडे वावडीचं झाड आहे बघा. हे झाडं कोणी लावले का? हे ऑटोमॅटिकच ही निसर्गाची आणि शेतीमाऊलीची देण आहे. तुमच्यामध्ये लावण्याची दानत नसेल ना, तर ते कापूसुद्धा नका. ऑटोमॅटिक झाडं वाढतील आणि तुमची पुढची पिढी चांगली सुदृढ राहील, ऑक्सिजन मिळेल आणि हा जो पावसाळा आहे हा ऋतूप्रमाणे बरोबर पडेल. झाडांची छाटणी झाल्यानंतर सृष्टीचा नियम बदलतो. उन्हाळ्यात पावसाळा येतो, पावसाळ्यात हिवाळा येतो, हिवाळ्यात पाऊस पडतो. याचं कारण फक्त कारण आपणच आहे. म्हणून झाडतोड करू नका. तुमच्यात जर कुवत नसेल झाडं लावायची तर झाडाला कापू नका, झाडं जगवा, तर तुमची सृष्टी जगेल. जय हिंद, जय.